नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे carrier point या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालयाचे जे मागील प्रश्नपत्रिका आहेत त्यांचे प्रश्न बघणार आहोत. तर बघा, आपला प्रश्न संच चौथा चालू झाला आहे. याच्या अगोदरचे जर 3 व्हिडिओज तुम्ही बघितले नसतील तर ते देखील तुम्ही निश्चितच बघून घ्यावे. प्रश्न क्रमांक 1, प्रत्येक घटक राज्यासाठी घटनेच्या या कलमानुसार उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात येते. तर ऑप्शन्स 4 आहेत आणि करेक्ट आन्सर आहे नंबर 2, 214 हे याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सन 1989मध्ये महाराष्ट्रात सर्वप्रथम डॅश डॅश येथे कुटुंब न्यायालयाची स्थापना करण्यात आली. ऑप्शन्स 4 दिलेले आहेत आणि याचे आन्सर करेक्ट आहे नंबर 3, पुणे हे याचं करेक्ट आन्सर आहे. तर सन 1989मध्ये महाराष्ट्रात सर्वप्रथम पुणे येथे कुटुंब न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, खालील शब्दांपैकी ओळखा शुद्ध लेखनाच्या दृष्टीने योग्य शब्द. तर तुम्हाला शुद्ध लेखनाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला याच्यातील योग्य शब्द ओळखायचा आहे. तर याचं करेक्ट आन्सर आहे नंबर 3, वातानुकूलित हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, हा दिवस जागतिक एड्स दिन म्हणून ओळखला जातो. तर याचं करेक्ट आन्सर आहे नंबर 1, 1 डिसेंबर हे याचं करेक्ट आन्सर आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये देखील सांगू शकता. तसेच तुम्ही प्रश्नांचे जे आन्सर्स आहे ते कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या नदीस महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखले जाते? तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. तर 6 नंबरचं करेक्ट आन्सर काय आहे? नंबर 3, कोयना हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट आहे 7 नंबर, नाथसागर हा जलाशय खालीलपैकी कोठे स्थित आहे? तर 7 नंबरचं करेक्ट आन्सर आहे नंबर 2, पैठण हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणास पंच म्हणून संबोधले जाते? तर 8 नंबरचं करेक्ट आन्सर आहे नंबर 3, ग्रामपंचायत सदस्य हे याचं करेक्ट आन्सर आहे. आपल्याकडे जिल्हा न्यायालयासाठी 6000 MCQ उपलब्ध आहेत. या जर नोट्स कोणाला घरपोच हव्या असतील तर त्यांनी मला 8329588625 या नंबरवरती संपर्क किंवा व्हॉट्सअप मेसेज देखील करू शकता. तसेच आपली जिल्हा न्यायालयाची ऑनलाईन बॅच देखील चालू झालेली आहे. ती जर कोणाला हवी असेल तर त्यांनी लवकरात लवकर या नंबरवरती संपर्क करू शकता. याच्यामध्ये तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स बघू शकता, ऑनलाईन टेस्ट सिरीज सोडवू शकता. अशा खूप साऱ्या सुविधा तुम्हाला ॲपमध्ये दिलेल्या आहेत. जर कोणाला जर वाटत असेल परीक्षेत आपलं सिलेक्शन व्हावं तर त्यांनी लवकरात लवकर संपर्क किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता.
नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आहे 9 नंबरचा, नगरपालिकेच्या अध्यक्षास कोणत्या नावाने ओळखले जाते? तर 9 नंबरचं करेक्ट आन्सर काय आहे? तर नंबर 4 नगराध्यक्ष हे याचं करेक्ट आन्सर आहे. 10 नंबर आहे, हा तालुका दंडाधिकारी म्हणूनही कर्तव्य बजावतो. तर 10 नंबरचं करेक्ट आन्सर आहे नंबर 3 तहसीलदार हे याचं करेक्ट आन्सर आहे. 11 नंबर आहे, बेकायदेशीर या शब्दाचा अर्थ सांगा. तर 11 नंबरचं करेक्ट आन्सर आहे नंबर 3 अवैध हे याचं करेक्ट आन्सर आहे. 12 नंबरचा प्रश्न जाणून घेऊया. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास. खालीलपैकी कोणता शब्द 25 वर्ष पूर्ण झाल्यावर साजरा करायच्या उत्सवासाठी वापरतात? तर बघा, तर 12 नंबरचं करेक्ट आन्सर आहे नंबर 3 रौप्य महोत्सव हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट आहे 13 नंबर, खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासाठी नोबेल पुरस्कार दिला जात नाही? तर 13 नंबरचं करेक्ट आन्सर आहे नंबर 4 क्रीडा व पत्रकारिता हे याचं करेक्ट आन्सर आहे. 14 नंबर बघा, सन 2023चा नटवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार यांना प्रदान करण्यात आला. तर 14 नंबरचं करेक्ट आन्सर आहे नंबर 4 अशोक समेळ हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे तो आहे I suggest that the meeting postpone. तर बघा, याचं 15 नंबरचं करेक्ट आन्सर काय असू शकतं? मग नंबर 3 बी हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, एकशिंगी गेंडा हा प्राणी आढळतो राष्ट्रीय उद्यानात. तर बघा, हे जे प्रश्न जे आहेत ते मागील परीक्षेमध्ये येऊन गेलेले प्रश्न आहेत आणि जे मागील प्रश्नपत्रिकेमध्ये जे प्रश्न झालेले आहेत त्याची आपण ही प्रश्नपत्रिका आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थितरित्या प्रश्न अटेंड करा. जर काही प्रॉब्लेम्स असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला कशा रिलेटेड व्हिडिओ पाहिजेत आणि सर्व नवीन पॅटर्ननुसार प्रश्न असल्यामुळे व्हिडिओला देखील लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल म्हणून हा व्हिडिओ तुमच्या ग्रुप्समध्ये देखील तुम्ही शेअर करू शकता. तर बघा, तर 16 नंबरचं करेक्ट आन्सर आहे नंबर 2 काशीरंगा हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट आहे 17 नंबर, भारतातील धवल क्रांती कशाशी संबंधित आहे? तर 17 नंबरचं करेक्ट आन्सर आहे नंबर 4 दूध उत्पादन हे याचं करेक्ट आन्सर आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याकडे 6000 MCQ उपलब्ध आहेत जिल्हा न्यायालयासाठी. ही नोट्स जर कोणाला घरपोच हवी असेल तर त्यांनी मला लवकरात लवकर 8329588625 हा माझा मोबाईल नंबर आहे, याच्यावरती तुम्ही संपर्क किंवा व्हॉट्सअप मेसेज करून ती नोट्स घरपोच मागवू शकता.
तर 6000 MCQ म्हणजे मित्रांनो थोडे MCQ नाही आहेत, याच्यामधून निश्चितच तुमचा चांगल्या प्रकारे अभ्यास देखील होणार आहे. नेक्स्ट आहे 17 नंबर, भारतातील धवल क्रांती कशाच्या संबंधित आहे? तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. तर याचा आन्सर आहे दूध उत्पादन हे याचं करेक्ट आन्सर आहे. 18 नंबरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या परिशिष्टात 22 अधिकृत भारतीय भाषा नमूद केलेल्या आहेत. तर बघा, तर 18 नंबरचं करेक्ट आन्सर काय येणार आहे? तर नंबर 1 आठव्या हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, सन 1909च्या सुधारणा कायद्यास खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? तर बघा, तर 19 नंबरचं करेक्ट आन्सर हे काय असू शकतं? तर नंबर 2 हे याचं आन्सर आहे. नेक्स्ट आहे 20 नंबर, सन 1905मध्ये बंगालची फाळणी करणाऱ्या व्हाईसरॉय म्हणून कोणाचा नामोल्लेख कराल? तर 20 नंबरचं करेक्ट आन्सर काय आहे? तर नंबर 1 लॉर्ड कर्जन हे याचं करेक्ट आन्सर आहे. तर बघा, 18 नंबरचा प्रश्न आपण बघितला नव्हता. तर भारतीय राज्यघटनेच्या परिशिष्टात 22 अधिकृत भारतीय भाषा नमूद केलेल्या आहेत. तर 18 नंबरचं करेक्ट आन्सर काय आहे? तर आठवे आहे याचं करेक्ट आन्सर आहे. आणि तर 19 नंबरचं 2 नंबरचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट बघा 21 नंबर, खालीलपैकी कोणत्या चळवळीदरम्यान देशात विविध ठिकाणी प्रतिसरकारे स्थापन करण्यात आली? तर 21 नंबरचं करेक्ट आन्सर काय आहे? तर नंबर 4 चले जाव चळवळ हे याचं करेक्ट आन्सर आहे. 22 नंबरचा प्रश्न आहे, दासबोध या ग्रंथाचे कर्ते कोण? तर 22 नंबरचं करेक्ट आन्सर बघूया आपण. तर नंबर 4 समर्थ रामदास हे याचं करेक्ट आन्सर आहे. तर दासबोध या ग्रंथाचे कर्ते कोण आहे? तर नंबर 4 समर्थ रामदास हे याचं करेक्ट आन्सर आहे. 23 नंबर आहे, पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट म्हणजेच. तर बघा, तर 23 नंबरचं करेक्ट आन्सर काय असू शकतं? तर नंबर 1 फाईल स्वरूप दस्तऐवज हे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, डॅश डॅश यांना आधुनिक मराठी कवितेचे जनक म्हणून संबोधले जाते. तर ऑप्शन्स 4 दिलेले आहेत. तर 24 नंबरचं करेक्ट आन्सर काय असू शकतं? तर नंबर 1 केशव सूत हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. नेक्स्ट आहे 25 नंबर, इंटरनेटद्वारे चॅटिंग करण्यासाठी असतो प्रोग्राम आवश्यक. तर 25 नंबरचं करेक्ट आन्सर काय असू शकतं मग? नंबर 2 IRC हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. काय आहे? IRC हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे.
तर बघा, आपल्याकडे जिल्हा न्यायालयाची 6000 MCQची जी फाईल आहे, नोट्स उपलब्ध आहे. ही नोट्स घरपोचच तुम्हाला मिळणार आहे, याची PDF मिळणार नाही. जर कोणाला ही नोट्स घरपोच हवी असेल तर त्यांनी मला 8329588625 या नंबरवरती संपर्क करून ही नोट्स घरपोच मागवू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास जरूर व्हिडिओला लाईक करा. पुढील प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितला आहे त्याच्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.